केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा घेतला आढावा. पीएम आवास योजनेसह इतर सरकारी योजनांसंदर्भातल्या बँकांच्या कामगिरीचं केलं मूल्यमापन. लॅटरल एंट्री म्हणजे निर्धारित कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीनं सरकारी विभागांमध्ये तज्ज्ञांच्या नियुक्तीसंदर्भात काँग्रेसचा ढोंगीपणा उघड, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची टीका. कोलकाता डॉक्टर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉय याच्या पॉलिग्राफी चाचणीला स्थानिक न्यायालयाची मंजुरी. महिलांना सुरक्षा देण्यात पश्चिम बंगाल सरकार अपयशी, हे राज्य महिलांसाठी सुरक्षित ठिकाण नाही, पश्चिम बंगालचे राज्यपाल CV Anand Bose यांची टीका. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढत जाईल असं सांगून बहिणी लखपती झालेल्या पाहायच्या असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणारा रक्षाबंधनाचा सण आज देशभरात होतोय साजरा. शालेय विद्यार्थिनींसोबत पंतप्रधानांचं रक्षाबंधन, राज्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह. आणि सिन्नरहून मुंबईकडे निघालेला दुधाचा टँकर कसारा घाटातल्या दरीत कोसळून 5 जणांचा मृत्यू, तर आचऱ्याच्या समुद्रात मच्छीमार नौकेला जलसमाधी, 3 जण मृत्युमुखी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा आज विविध निकषांवर आढावा घेण्यात आला. ठेवींमधली वृद्धी, पत आणि ठेवी गुणोत्तर आणि मालमत्तेचा दर्जा या बँकांच्या आरोग्य दर्शवणाऱ्या निकषांचा वित्तमंत्र्यांनी आढावा घेतला. PM Awas Yojana, PM Suryaghar आणि PM Vishwakarma योजना यासारख्या सरकारी योजनांसंदर्भातही सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचं वित्तमंत्र्यांनी मूल्यमापन केलं. या बैठकीला केंद्रीय अर्थमंत्र्यांसह वित्तसेवा विभागाचे सचिव डॉक्टर विवेक जोशी तसंच सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. संध्याकाळी वित्तमंत्री प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या कामगिरीचाही आढावा घेणार आहेत. नेपाळच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री आरजू राणा देउबा यांनी आज नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. नेपाळच्या परराष्ट्र मंत्र्यांचा भारत दौरा भारत आणि नेपाळमधल्या नियमित उच्चस्तरीय विचारविनिमयाच्या परंपरेशी सुसंगत आहे. शेजारी प्रथम या भारताच्या धोरणात नेपाळ हा प्राधान्य भागीदार आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. आरजू राणा देउबा कालपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आल्या आहेत.
लॅटरल एंट्री म्हणजेच निर्धारित कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीनं सरकारी विभागांमध्ये तज्ज्ञांच्या नियुक्तीसंदर्भात काँग्रेसचा ढोंगीपणा समोर आला आहे, अशी टीका माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनेच लॅटरल एंट्रीची संकल्पना विकसित केली, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग वीरप्पा मोईली यांच्या अध्यक्षतेखाली 2005मध्ये संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात स्थापन करण्यात आला. याच आयोगानं विशेष ज्ञान आवश्यक असलेल्या ठिकाणी तज्ज्ञांच्या नियुक्तीची शिफारस केली होती, असं वैष्णव यांनी म्हटलं आहे. या शिफारशीची अंमलबजावणी करण्यासाठी रालोआ सरकारनं पारदर्शक पद्धत तयार केली. UPSC मार्फत पारदर्शक आणि न्याय्य पद्धतीनं भरती करण्याचा निर्णय घेतला, असं ते म्हणाले. या सुधारणांमुळे प्रशासनात सुधारणा होईल, असा विश्वास अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ भारतासह विविध देशात मोर्चे काढले जात आहेत. अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये देखील निषेध मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवावेत, अशी मागणी या मोर्चात करण्यात आली आहे आणि तिथे 1971 सारखी परिस्थिती निर्माण होऊ नये याबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली. इस्रायल आणि हमास या पॅलेस्टाईनी दहशतवादी गटात सुरू असलेला हिंसाचार संपुष्टात आणण्याच्या अनुषंगानं या आठवड्यात गाझामध्ये युद्धविराम व्हावा हा उद्देश घेऊन राजनैतिक दबाव वाढावा या उद्देशानं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन पश्चिम आशियाच्या दौऱ्यावर आहेत. त्यासाठी काल ते तेल अवीव इथं दाखल झाले. आज ते पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासह इतर इस्रायली नेत्यांची भेट घेणार आहेत, असं अमेरिकी प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं. ऑक्टोबरमध्ये इस्रायल गाझा संघर्ष सुरू झाल्यापासून ब्लिंकन या भागाला 10व्यांदा भेट देत आहेत. इस्रायलनंतर ते इजिप्तला भेट देतील. दरम्यान काल रविवारी गाझावर झालेल्या हवाई हल्ल्यात 6 मुलांसह 21 जण ठार झाल्याचं वृत्त आहे. कोलकाता इथल्या RG car शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार आणि हत्येची सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड आणि इतर 2 न्यायाधीशांच्या पीठासमोर उद्या ही सुनावणी होणार आहे. वेस्ट बेंगॉल ऑर्थोपेडिक असोसिएशननं प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांच्यावर बंदी घातली आहे. तसंच त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागितलं आहे. या प्रकरणी न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तक्षेप करावा अशी मागणी 70हून अधिक पद्म पुरस्कारप्राप्त डॉक्टरांनी पत्राद्वारे व्यक्त केली आहे. अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी कठोर पावलं उचलावीत अशी विनंतीही डॉक्टरांनी पंतप्रधानांना केली आहे.
महिलांना सुरक्षा देण्यात पश्चिम बंगाल सरकार अपयशी ठरलं आहे. हे राज्य महिलांसाठी सुरक्षित नाही अशी टीका पश्चिम बंगालचे राज्यपाल CV Anand Bose यांनी केली आहे. तृणमूल सरकारनं निर्माण केलेल्या गुंडांची महिलांना भीती वाटते असं ते म्हणाले. पूर्वी बंगालमध्ये महिलांना समाजात सन्माननीय स्थान होतं. हे स्थान पुन्हा मिळवून देत बंगालचं मूळ वैभव परत आणण्याची गरज आहे असंही राज्यपालांनी म्हटलं आहे. कोलकात्यातल्या RG कर रुग्णालयात घडलेल्या प्रकाराबाबत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी पश्चिम बंगालमधल्या तृणमूल सरकारवर टीका केली आहे. तृणमूल काँग्रेस सरकार हे महिला विरोधी, युवक विरोधी आणि लोकशाही विरोधी आहे असा आरोप त्यांनी केला. प्रशासनाकडून जनतेची होणारी बिनदिक्कतपणे लूट, त्याला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा पाठिंबा, यामुळे हे सरकार जनतेच्या सुरक्षिततेसाठी अपयशी ठरलं आहे असं नड्डा यांनी म्हटलं आहे. कोलकाता इथल्या RG car शासकीय वैद्यकीय रुग्णालयात झालेल्या घटनेविरोधात देशभरात डॉक्टरांचा आक्रोश कायम आहे. निवासी डॉक्टरांचं आंदोलन अनेक राज्यांमध्ये सुरूच आहे. एम्स दिल्लीचे निवासी डॉक्टर आज दिल्लीमध्ये आरोग्य मंत्रालयाच्या समोर निर्माण भवन इथं रस्त्यावर विनामूल्य OPD सेवा देत आहेत. या काळात एम्समध्ये आपत्कालीन सेवा सुरू राहणार आहेत. रुग्णालयामध्ये डॉक्टरांसाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात यावी अशी मागणी निवासी डॉक्टरांनी केली आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
कधीपर्यंत आयुष्य लांबलचक लाईनीत घालवणार? डिजिटल पेमेंट स्वीकारा, चटकन उपाय मिळवा. कधीपर्यंत जुन्या पद्धती चालवाल? डिजिटल पेमेंट खूप सोपं आहे. हे बघा, चटकन पेमेंट देऊन टाका. पाकिट शोधताय का? डिजिटल पेमेंट स्वीकारा, कुठेही, कधीही आणि सुरक्षितही. आम्ही तर ह्यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही? RBI सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 1,500ची रक्कम वाढत जाईल असं सांगून बहिणी लखपती झालेल्या पाहायच्या असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत बोलत होते.
आमचं सरकार घेणार नाही. आम्ही म्हणून आमची देना बँक आहे, समोर लेना बँक आहे आणि म्हणूनच आज आमच्या बहिणींना भगिनींना जे 1,500 रुपये जे दिलेत आम्ही, याच्यावर आम्ही थांबणार नाही. या 1,500चे जशी जशी सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाईल तसे तसे हे माहेरचा आहेर जो आहे हा 1,500ची रक्कम वाढत जाईल आणि वाढत वाढत माझ्या बहिणींना ते पैसे व्यवसायामध्ये उपयोगी पडतील आणि या माझ्या बहिणी या लखपती झालेल्या आम्हाला पाहायच्या आहेत, हे आमचं स्वप्न आहे.
मराठा आरक्षणासाठी आपल्या सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं. मराठा आरक्षण कायद्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोलाची भूमिका राहिल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
देवेंद्रजी आणि अजित पवार आम्ही तिघं एकत्र बसलो आणि विशेष अधिवेशन आम्ही बोलावलं. प्रत्येक मीटिंगमध्ये या ठिकाणी देवेंद्रजी होते प्रत्यक्षपणे आणि जो आपण मराठा आरक्षण देण्याचा कायदा जो केला त्यामध्ये देवेंद्रजींची मोठी मोलाची भूमिका होती आणि आमच्या अजित पवार देखील यामध्ये सहभागी होते. अख्खं मंत्रिमंडळ आमचं सहभागी होतं. यापूर्वी देखील जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं, त्याही मी कमिटीमध्ये होतो. त्यामुळे देवेंद्रजी मराठा समाजाला विरोध करतायत असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
मला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतर्फे मला 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले आणि मी माझ्या मुलांसाठी शिक्षणासाठी उपयोग करणार आहे त्या पैशांचं आणि दर महिन्याला 1500 रुपये पडणार आहे माझ्या खात्याला.
14 ऑगस्टच्या रात्र तो 10 वाजून 4 मिनिटांनी माझ्या मोबाईलवर मेसेज आला, पण तो सर्वप्रथम माझ्या मुलाने पाहिला आणि नंतर तो मला सांगितला का आई, तुझ्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा झाले. ते पैसे मला माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी खरीच कामात आले. म्हणजे माझ्या मुलाचं सिलेक्शन म्हणजे क्रिकेटमध्ये नंबर लागला, त्याच्यामुळे ते पैसे मी आज त्याला मी देऊन आलो. त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री सरांचं धन्यवाद करते.
मला माझी लाडकी बहीण योजनेतून एका भावाची ओवाळणी मिळाल्यासारखं वाटतंय आणि राखी पौर्णिमेच्या सणाच्या औचित्य साधून त्यांनीही मला नसून सर्व महाराष्ट्रातील भगिनींना अमूल्य अशी ओवाळणी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते.
सरकारनं जात धर्म लक्षात न घेता समाजातल्या प्रत्येक घटकासाठी योजना आणल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. मुंबईत वांद्रे इथं आयोजित जनसन्मान यात्रेत ते बोलत होते. रक्षाबंधनापर्यंत ही योजना अंमलात आणण्यासाठी सरकारनं अनेक प्रयत्न केले. योजनेसाठी नोंदणी करण्यापासून ते कागदपत्र दाखल करणं, पात्रता तपासणं या सर्व प्रक्रियेत प्रशासनातल्या सर्वांनी काम केल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं पक्षाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा आज मुंबईतल्या वांद्रे पूर्व या विभागात काढण्यात आली. कलानगर इथून सुरू झालेली ही यात्रा शासकीय वसाहत, बेहरामपाडा, बेहरामबाग, भारतनगर, ज्ञानेश्वरनगर या भागातून काढण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अनोख्या नात्याचा हा सण असून यामुळे प्रेम आणि विश्वासाचं नातं बळकट होतं, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक सीमा ओलांडून विविधतेत एकतेचं दर्शन घडवणारा हा सण असून महिलांच्या अधिकारांचं रक्षण करण्याच्या आपल्या प्रतिबद्धतेला बळकटी देणारा देखील हा सण असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. देशभरातल्या विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांसमवेत राष्ट्रपतींनी रक्षाबंधन साजरं केलं. रक्षाबंधनाचा पवित्र सण भावा बहिणीच्या नात्यात गोडवा घेऊन येवो आणि जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदो अशा शुभेच्छा पंतप्रधानांनी दिल्या आहेत. नवी दिल्लीत आज शालेय विद्यार्थिनींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. यावेळी या लहान मुलींनी पंतप्रधानांना राख्या बांधल्या. रक्षाबंधनाचा सण मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आज मोठ्या उत्साहात साजरा झाला. राज्यभरातल्या सुमारे 1000 महिलांनी मुख्यमंत्र्यांना ओवाळून राखी बांधली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 1 कोटी 4 लाख बहिणींना 2 महिन्यांचे 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. जनतेच्या आशीर्वादानं सरकारची ताकद वाढेल, तसंच या योजनेतील निधीत वाढ करण्याचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
रक्षाबंधन सण घरोघरी मोठ्या आनंदानं आणि उत्साहात साजरा होतोय. महाड इथल्या मुक्तांगण शाळेतल्या गतिमंद मुलांनी रक्षाबंधनासाठी रंगीबेरंगी आकर्षक अशा राख्या बनवल्या आहेत. वाशिम इथल्या श्रीमती मुलीबाई चरखा इंग्रजी शाळेत राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण रक्षणाचा संदेश देत वृक्षांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. मुंबईत भायखळा इथल्या सर जे जे रुग्णालयात माडच्या महिला डॉक्टर आणि परिचारिकांनी वरिष्ठ डॉक्टर, सहकर्मी डॉक्टर, सुरक्षा रक्षक आणि पोलिसांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. यावेळी डॉक्टरांसह सर्व कर्मचाऱ्यांनी सुरक्षेबाबत संदेश दिला.
आज आम्ही हा राखी पौर्णिमेचा समारोह इकडे इतक्या मोठ्या प्रमाणात केला. जे आम्ही शिकणारे सगळे ज्युनियर रेसिडेंट आहोत, त्यांनी आम्ही एकमेकांना राखी बांधली आणि जे जे जेमध्ये काम करणारे जे सेक्युरिटी गार्ड आणि पोलीस कर्मचारी आहेत त्यांनाही आम्ही राखी बांधली की ज्या घटना कोलकातामध्ये सुरक्षिततेच्या अभावामुळे झाल्या तशी घटना जे जेमध्ये पुन्हा घडता कामा नये.
आज नारळी पौर्णिमा देखील साजरी होत आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला कोळी बांधव समुद्राला वरुण देवताचं प्रतीक मानून पूजा करतात आणि नारळ अर्पण करतात. पावसाळ्यात खवळलेला समुद्र शांत व्हावा, मासेमारीसाठी जाणाऱ्या बोटी सुखरूप राहाव्यात यासाठी मच्छीमार या दिवशी सागराची प्रार्थना करतात.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनिजेल स्प्रे याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि देतो त्वरित आराम. ओमनिजेल मुळापासून वेदना दूर करतो.
येत्या विधानसभा निवडणुकीत शिवसंग्राम पक्ष किमान 5 विधानसभा जागा लढवणार असल्याची माहिती पक्षाच्या अध्यक्ष ज्योती मेटे यांनी दिली आहे. पुण्यात शिवसंग्राम पक्षाची सर्वसाधारण सभा ज्योती मेटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यानंतर त्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. यावेळी शिवसंग्राम पक्षाच्या अध्यक्ष म्हणून ज्योती मेटे यांची निवड करण्यात आली. राज्यातलं पहिलं सौरग्राम ठरलेल्या मान्याची वाडीचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल करण्यात आलं. सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याचीवाडी गावामध्ये महावितरणच्या वतीनं 100% सौर ऊर्जाकरण करण्यात आलं आहे. राज्य शासनानं गेल्या 2.5 वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून वीज क्षेत्रात मोठी कामगिरी केली असून राज्यातल्या 44 लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणि मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेतून दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. याशिवाय केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून घरगुती वीज ग्राहकांचं वीज बिल देखील शून्यवत होत आहे. या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून शेतकरी आणि घरगुती वीज ग्राहकांना मोठा आर्थिक दिलासा देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील यावेळी उपस्थित होते. नैसर्गिक पद्धतीनं उगवणाऱ्या रानभाज्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. वाशिम जिल्ह्यात प्रामुख्यानं नदीतीरावर, माळरानावर तसंच शेतावरल्या आणि बांधावर या रानभाज्या आढळतात. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत प्रत्येकी 6 निर्देशांकाच्या पातळीपर्यंत पोहोचवण्याकरता वाशिम जिल्ह्यात संपूर्णता अभियान राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं आकांक्षित मालेगाव तालुक्यातल्या कुत्तरडोह या आदिवासी बहुल भागात नीती आयोगासोबत काम करणाऱ्या पिरामल फाउंडेशनच्या सदस्यांनी पावसाळ्यात जंगलात मिळणाऱ्या रानभाज्यांचं सेवन आणि विविध रानभाज्यांमधल्या पोषक मूल्यांची माहिती गावकऱ्यांना दिली आहे.
तो कुट्टडो में आने का हमारा मकसद ये था, जो संपूर्णता अभियान चल रहा है उसके अंतर्गत जो कुट्टडो में जो फॉरेस्ट एरिया है वहाँ पे जो नेचुरल सब्जियाँ उग रही हैं ये मानसून के टाइम पे, तो जो ये कुट्टडो की महिलाएं हैं इनके साथ मैंने जो ये रान भाजियाँ हैं, कौन कौन से उसमें पोषक तत्व पाए जाते हैं, कौन कौन सी प्रोटीन है, पुरुष, महिलाओं और बच्चों के लिए ये बहुत ही लाभदायक हैं। इस विषय में इनके साथ मैंने जानकारी साझा की और हमने यहाँ पे 20-25 प्रकार की भाजियों का एग्जीबिशन लगाया और भरपूर जानकारी सबके साथ साझा की है।
रानभाज्यांचं आहारातलं महत्त्व गावकऱ्यांना पटवून देण्यासाठी गावात जनजागृती रॅली काढण्यात आली. तसंच कुत्तरडोह इथल्या उमेद स्वयंसहाय्यता बचत गटाच्या महिलांनी जंगलातून संकलित केलेल्या करवटले, टेकोळे, फांज, रानशेपू, करडू, तरोटा या रानभाज्यांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं.
हे रानभाज्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी आम्ही बचत गटातल्या महिलांनी अतोनात प्रयत्न केले. म्हणजे आमच्या जिल्ह्याला ही रानभाज्याचे महत्त्व म्हणजे करटुले हा शरीरासाठी उत्तम पौष्टिक आहार आहे. हे याच मोसममध्ये जून आणि जुलै महिन्यातच निघतात. बाकीच्या मोसममध्ये हा करटुले निघत नाही. फांदीची भाजी ही आपण शरीरासाठी पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त शरीराला जीवनसत्व मिळवते, त्यासाठी उपयुक्त आहे. तरुटा ही भाजी वात, हातापायाला सुजन आणि हातापायाला गोळे येणे, मुंगे येणे यासाठी उपयुक्त आहे. रानभाज्याच्या याच्यातूनच हे तत्व मिळत असतात, पण आपण या खेड्यातल्या लोकांना ही माहिती नसते.
रानभाज्या का खाव्यात? कारण की आपण जेव्हा चवळी, गवार, भेंडी हे जर समजा आपण विकत आणून खातो, पण ते रासायनिक असते, खताने फवारले असते, त्यावर ते कीटकनाशकाची फवारणी होते, त्यामुळे ते हानिकारक आहे शरीरासाठी. त्यासाठी या जून किंवा जुलै महिन्यामध्ये जे रानभाज्या निघणाऱ्या असतात, शेपू, टेकुळे, करुटले, तरुटा, आंबाडीची भाजी, फांद्याची भाजी हे रासायनिकयुक्त आहे, केमिकलयुक्त आहे, म्हणून ते शरीरासाठी चांगलं आणि लहान मुलासाठी निरोगी राहते आणि लहान मुलासाठीही अतिशय चांगलं आहे ते.
विविध जीवनसत्व आणि औषधी गुणधर्मांनी युक्त असलेल्या या रानभाज्यांना आता शहरातही मोठी मागणी मिळू लागली आहे. मालेगाव तालुक्यातल्या काटेपूर्णा जंगलाच्या खोऱ्यात रानभाज्या आढळतात. घरगुती वापरासोबतच महिलांनी रानभाज्यांच्या विक्रीतून आपली आर्थिक उन्नतीसुद्धा साधली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या शिर्डी इथं साईबाबांच्या समाधीचं घेतलं दर्शन. संस्थांच्या वतीनं जाधव यांचा सत्कार.
रायगड जिल्ह्यात उरण भागात झालेल्या यशस्वी शिंदे हत्याकांडातल्या यशस्वीच्या कुटुंबियांची केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी घेतली सांत्वनपर भेट. 8,25,000च्या सांत्वनपर मदतीचं दिलं आश्वासन. अमरावती वाहतूक पोलिसांकडून अनोखं रक्षाबंधन. ऑटो चालक आणि दुचाकीस्वारांना राखी बांधून नियम पाळण्याची दिली शपथ. यवतमाळ जिल्ह्यात प्रधानमंत्री खनिकर्म विकास योजनेअंतर्गत 30 महिला बचत गटांना आमदार मदन येरावार यांच्या उपस्थितीत ई मालवाहतूक वाहनांचं वितरण. चंद्रपुरात जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त रॅलीचं आयोजन. शहरातून निघालेल्या रॅलीत शेकडो छायाचित्रकार झाले सहभागी. जिल्ह्यातल्या ज्येष्ठ छायाचित्रकारांचा सन्मान. आणि जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त अकोल्यात काढण्यात आली कॅमेरा दिंडी. जुन्या दुर्मिळ व्हिडिओ कॅमेरे मांडण्यात आले. 400पेक्षा अधिक छायाचित्रकार झाले दिंडीत सहभागी. श्रावण महिन्यातली पौर्णिमा जागतिक संस्कृत दिवस म्हणून साजरी केली जाते. संस्कृत विद्वान पाणिनी यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस संस्कृत दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही जागतिक संस्कृत दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. संस्कृत भाषेच्या प्रसारासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचं पंतप्रधानांनी अभिनंदन केलं आहे. भारतासह अनेक देशात आज या वर्षातला पहिला ब्लू सुपरमून म्हणजेच पूर्ण तेजस्वी चंद्राचं दर्शन घडणार आहे. आज संध्याकाळी 6:54 चंद्रोदय होईल आणि चंद्र 14% मोठा आणि 30% अधिक तेजस्वी दिसणार आहे. नाशिक जिल्ह्यात सिन्नरहून मुंबईकडे निघालेला दुधाचा टँकर कसारा घाटातल्या दरीत कोसळून झालेल्या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले. काल दुपारच्या सुमाराला घाट उतरत असताना चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं टँकर दरीत कोसळून हा अपघात झाला. जखमींवर इगतपुरी इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण सर्जेकोट इथली मच्छीमारी नौका आचऱ्याच्या समुद्रात बुडाली. दाट धुक्यामुळे आचरा समुद्रामध्ये मच्छीमारी करणारी ही नौका दगडाला आपटून फुटली आणि या दुर्घटनेमध्ये नौका मालकासह तिघांचा मृत्यू झालाय. या नौकेवर चौघेजण काम करत होते. त्यापैकी तिघांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. एक खलाशी पोहून आल्यामुळे तो वाचला. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्यात आज बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच काळात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह मेघगर्जना आणि जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा घेतला आढावा. PM आवास योजनेसह इतर सरकारी योजनांसंदर्भात बँकांच्या कामगिरीचं केलं मूल्यमापन. लॅटरल एंट्री म्हणजे निर्धारित कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीनं सरकारी विभागांमध्ये तज्ज्ञांच्या नियुक्तींसंदर्भात काँग्रेसचा ढोंगीपणा उघड, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची टीका. कोलकाता डॉक्टर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉय याच्या पॉलिग्राफी चाचणीला स्थानिक न्यायालयाची मंजुरी. महिलांना सुरक्षा देण्यात पश्चिम बंगाल सरकार अपयशी, हे राज्य महिलांसाठी सुरक्षित ठिकाण नाही, पश्चिम बंगालचे राज्यपाल CV आनंद बोस यांची टीका. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढत जाईल असं सांगून बहिणी लखपती झालेल्या पाहायच्यात असलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणारा रक्षाबंधनाचा सण आज देशभर होतोय साजरा. शालेय विद्यार्थिनींसोबत पंतप्रधानांचं रक्षाबंधन, राज्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह. आणि सिन्नरहून मुंबईकडे निघालेला दुधाचा टँकर कसारा घाटातल्या दरीत कोसळून 5 जणांचा मृत्यू, तर आचऱ्याच्या समुद्रात मच्छीमार नौकेला जलसमाधी, 3 जण मृत्युमुखी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं, तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.